नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक आठ एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती सातारा, आवक आहे एकशे चौदा क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. पुढील बाजार समिती कराड, आवक आहे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार सातशे आणि सर्वसाधारण दर पण एक हजार सातशे. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आहे नऊ क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार चारशे आणि सर्वसाधारण दर एक हजार दोनशे. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक आहे आठशे एकतीस क्विंटलची, किमान दर चारशे, कमाल दर एक हजार दोनशे व सर्वसाधारण दर आठशे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक अकरा हजार सातशे क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर एक हजार चारशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.